मी आत्ता बघितलं तू जेव्हा बंद करायला गेलीस तेव्हा.
नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललो आहे मोदक खायला. मला मोदक खायची खूप इच्छा झाली होती आणि माझ्या गौरांगला खायची खूप आवड आहे. तर आम्ही चाललो आहे शिवाजी पार्कमधील आस्वाद ह्या शाकाहारी उपहारगृहामध्ये. तुम्ही तिथे नक्की भेट द्या. तिथे चवदार आणि स्वादिष्ट असे पदार्थ खायला मिळतात आणि आम्ही रोज जातो. मला असं वाटलं की मी आजचा व्लॉग करू, तर चला बघूया.
सात्विक टेस्टी.
जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की त्याला खायला खूप आवडतं, तर तो बघतोय टी व्हीवर की मी काय काय खाऊ शकतो आणि काय काय नाही. नाही असं होतच नाही कधी.
मी आल्यापासून वाट लागली.
हा, सगळे पोरच कमेंट करतात, पोरी तर कमेंट करतच नाही.
मी सांगते मुलींना कम कमेंट करायला.
काय सांगू.
तर आम्ही मोदक सोडून खाल्ला वडा, कारण गौरांगला खायला खूप आवडतं. तर आम्ही निघालो, कारण मला मोदक खायचेच होते काहीही करून. तुम्ही म्हणू शकता मला डोहाळे लागलेत का, तर हो, मला मोदकाचे डोहाळे लागले होते. तर आम्ही शोधात होतो होतो तर आम्हाला दिसलं तिकडे शिवसेना नाही तर पोटोबा. तिथे आम्ही गेलो, आम्ही तिथे विचारलं की मोदक आहेत का हो, तर ते हो.
तुला अजून काय खायचं आहे?
ते बघतोय मी. कोथिंबीर वडी घेतो.
हं?
कोथिंबीर वडी घेतो.
घे.
पुराची वडी. अच्छा, हे आहे पुराची वडी. दादा ऐक ना, एक कोथिंबीर वडी सांग ना. तिखट मिठाची पुरी.
पुरी असते ना तिखट, त्यातली मसाले विसाले.
मिठाची
म्हणजे नमकीनवाली पुरी असं असेल.
स्वतःला पण नाही माहिती ना.
अरे असेल, सांगते मी तुला. कसं ना लगेच.
इकडे सगळे भरले वांगे, अळूचं फतफत, अळूचं फतफत.
तर ती एक भाजी आहे अळूचं फतफद.
मला माहिती, पण ते असं कधी लिहिलेलं कधी वाचलं नाही हॉटेलमध्ये, अळूचं फतफत.
हा मग हसतो कशाला?
अळूचं फतफत कधी आईच्या हातच खाल्लं हॉटेलमध्ये, कधी खाल्लं ना फतफत.
मी नाही खाल्लंय कधी आईच्या हातचं फतफद. <laughs> अळूचं फतफद खाल ती बनवते, मी खात नाही, मला नाही आवडत ते.
कसलं फतफत आवड कधी तो माहितीच ना तुला. शेंगदाणे वगैरे टाकते, काजू वगैरे, कॉर्न टाकलाय,
हा हम्म. हा
मस्त लागतात.
मी नाही खात कधी, मला नाही आवडत.
भरली वांगी, हा
तुला काय खायचंय? अळूचं फतफद, कोथिंबीर वडी की भरले वांगे?
खायचं सगळं थोडं थोडं थोडं. झुणका आणि चकली.
एक मोदक खाणं खायला आलेलो आणि त्याच्यात आता
उपवास थाळी,
उपवास थाळी. उपवास थाळीमध्ये काय असते?
उपवासाची थाळी. स्वॅग.
भात
मेथकूट भात,
मेथकूट म्हणजे
मेथ आणि कूट,
गौरांग यार, प्लीज प्लीज, असं अभद्र काही नको बोलू.
फ्लॉवर बटाटा रस्सा भात,
ह्या मुलांना ना खाण्याच्या व्यतिरिक्त काय दिसत नाही दुसरं, खाणं आणि मोबाईल.
ज्वारीची भाकरी आहे.
हा, काय होतंय?
बघतोय काय काय कुरडई काय काय मस्त आहे कुरडई. आवाज नाही जाणार माझा त्याला.
तू मोठ्याने बोलत नाहीस.
मला नाही आवडत मोठ्याने बोलायला, मला कसं तरी वाटतं, लाज वाटते मला एकदम तर अशी.
मला भूक लागली आहे.
तू वाटतं देश
ते खरवस आहे वाटतं.
खरवस.
खायचंय तुला?
कोण प्रेग्नेंट झालं बरे, म्हणजे खरवस भेटतंय.
हम्म?
काय
काय काय बोलतो?
काय नाही.
गाईचं असतं ना ते, गाय होते तेव्हा असतं ना खरवस येतं, मग असं का बोलतो?
हा हा कोणतरी प्रेग्नंट झालं म्हणजे गाय प्रेग्नंट झाली तेव्हा खरवस आलं.
हा मग
मग काय.
शी, किती व्हिडिओ पोस्ट करणार आहे मी, जरा नीट काहीतरी बोल.
तर आम्ही मोदक खायच्या नावावर कोथिंबीर वडीसुद्धा खाल्लेली आहे.
थांब.
ओके बाय.
छान आहे.
हा सर.
बस झालं मला.
घे ना बाय, जाणार नाही माझ्याकडून,
हम्म?
मी बोललेली फक्त मोदक खायचे पण एक खाते फक्त.
संपणार नाही माझ्याकडून.
गौरांग
लिहिलंय का?
लय मारे ना खरोखर यार, मोदक येत नाही येत. पुरणपोळी खायची होती ना तुला?
हा, नाही.
चल बस, चल हे बघितला मी. हे जैन फूड प्रिपरेशन.
जैन फूड पण मिळतं इथे?
नाही, जैनमध्ये जास्त व्हरायटी नाही, पण काही काही भाज्या आपण बनवून देतो.
मिळतं. अच्छा.
हो, जैन.
प्रियल कधी प्रियल आलं आलं तर.
रिअल येईल तर बघेल ते. आता सगळे ते रेनकोट काढा, मग खाली टाका, नंतर त्याच्यावर ते रेनकोट ठेवा.
आयुष्याचा कंटाळा आलाय माणसाला भरपूर. सगळ्या गोष्टीमध्ये कंटाळा असतो तुला ना.
आळूचं फतफत.
उद्या मंडे परत. काय तुला घ्यायचं नाही तर ठेवून दे. उद्या लवकर निघणार आहे मी ऑफिसमधून.
चालेल.
काय?
चालेल.
काय म्हणायच्या आधी काय बोलला?
चालेल, चालेल मला नीट.
Thank you. Wow wow.
आणि फायनली आमचे मोदक आले होते. बघताय तुम्ही, असे तुपातून मस्तपैकी असं अंघोळ करून आलेत. आता आम्ही खाणार आहे.
अर्धा खाल्लेला आहे तुझ्यामुळे. खरोखर खरोखर नाही.
व्हिडिओ चालू तू नाही केलीस, चूक माझी.
तर अशा प्रकारे मोदक खाऊन आमचं मन झालं होतं तृप्त आणि आम्ही निघालोय घरी. तर तुम्हाला आस्वाद आणि पोटोबा याचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, तुम्ही नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे. पायरी पायरीवर आठवत असेल जर चव इथे घेतलेल्या प्रत्येक घासाची, अवीट आहे समजूया गोडी तुमच्या आमच्या स्वादिष्ट नात्याची. ही पाटी आहे आस्वादची, तुम्ही तिथे व्हिजिट केला तर तुम्हाला नक्की दिसेल. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.